कोण रिपब्लिकन आणि कोण डेमोक्रॅट्स असल्या भानगडीत आपलं पितळ उघडं पडेल असा विचार त्यांनी केलेला असावा. पोमा मात्र मला काही बोलण्याचा फारसा प्रयत्न करत नव्हत्या. एकतर मी त्यांना आवडलं नव्हतो किंवा काकूंचा तायडीवर सार्थ विश्वास असावा. आता मात्र सगळेच कंटाळले होते. माझ्या बहिणीची चुळबुळ सुरू झाली होती. संध्याकाळच्या रिसेप्शनसाठी तिला घरी जाऊन नट्टापट्टा करायचा होता. त्याच्यामुळे लवकर निघा असं ती मला खुणवू लागली होती. मी महाडेश्वराकडे पाहून भुवया उंचावून खूण केली. पोबाला माझी खूण दिसावी याची योग्य ती काळजी मी घेतली होती. पोबाने माझ्याकडे पाहत व किंचित हसत विचारले, मुलीला बोलवायचं का? चायला हा काय प्रश्न झाला का? नाही हो काका, इथे मी तुमचा 80चा स्ट्रगल, लॉचं ज्ञान व ओबामाची क्रांती ह्या विषयावर बोलायला आलो होतो. उगाच मुलीला कशाला मध्ये आणता? तुमचं अगाध ज्ञान पाहून माझं मन आदरानं भरून गेलं आहे. सासरा करीन तर तुम्हालाच अशी मी खुणगाठ बांधली आहे, तेव्हा फक्त मुहूर्त काढा. मुलीला पाहण्याचा सोपस्कार कशाला असं बोलून दाखवा असा विचार होता. तेवढ्यात महाडेश्वर मदतीला धावून आले व म्हणाले, बोला बोला, आम्हाला जरा जायला उशीर होतोय. अचानक पोबा माझ्याकडे पाहून म्हणाले, उठा. मी म्हटलं, चायला काय झालं, प्रोग्राम संपला की काय, यांना राग बिग आला की काय म्हटलं. पोबा उठले व मला हातानीच उठण्याचे खूण करू लागले. मी गोंधळून गेलो. मला म्हणाले, हा उठा म्हणजे उठा, इकडे बसा. मला काही कळेना, कशाला असं का म्हणतात मला. मी म्हटलं, असू दे, मी इथे कम्फर्टेबल आहे. पोबा काय ऐकायला तयार नव्हते. महाडेश्वर म्हणाले, सांगतायत तसं करा. मी निमूटपणे उठून सांगितल्या ठिकाणी बैलाप्रमाणे जाऊन बसलो. चायला लग्न म्हणजे काय काय करायला लागतं असा विचार करत मी चरफडत तिकडे जाऊन बसलो. पोबा बदले, अहो शुभ कार्यासाठी तुम्ही पूर्वाभिमुख असणं महत्वाचं, आमच्या गुरुजींनी सांगितलंय. मनातल्या मनात गुरुजींचे मी आभारच मानले, कारण फक्त पूर्व दिशेकडे तोंड करून बसण्यावर भागलं होतं. नाहीतर गुरुजींनी मुलाला उजव्या पायाच्या अंगठ्यावर, डावा हात कमरेवर व उजवा हात शिखेवर ठेवून उभं राहायला सांगा असं सांगितलं असतं तर कारल्यानी खरोखरच मला तसं उभा केला असता. पडदा हलला आणि माझं लक्ष तिकडे गेलं आणि एकदाचा तो महान क्षण उगवला. कन्या खाली मान घालून चालत येताना दिसली. ती येऊन समोरच्या खुर्चीवर जाऊन बातकान बसली. म्हणजे मी खोलीच्या एका टोकाला व मुलगी खोलीच्या दुसऱ्या टोकाला एकमेकांकडे तोंड करून बसलो. जास्त डोळे फाडून बघतोय असं वाटू नये म्हणून तिच्याकडे बघायचं मी टाळत होतो. तेवढ्यात महाडेश्वर बोलले, मुलीपेक्षा मुलगाच जास्त लाजतोय, हा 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 हा. त्यांचा हा बाष्कळ विनोद कसाबसा पचवला. मुलीकडे धीर एकवटून पाहिलं.
ती मला स्माईल देत होती. आयला स्माईल स्माईल दिली म्हणजे पोरगी फसली हे ज्युनियर कॉलेजचं गणित आठवलं. पण इथे स्थळ काळ वेगळा होता. मीही जबरदस्तीची एक स्माईल मुलीला फेकून मारली. एक दोन मिनिटं भयान शांतता पसरली. कोणी काहीच बोलेना. पोबाने आमच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, हां करा सुरुवात. मी चपापलो. सुरुवात? ही काय मिरवणूक आहे की शर्यत? सुरुवात करा म्हणजे काय करा? पोबा माझ्याकडे पाहून म्हणाले, विचारा विचारा, काय विचारायचं ते विचारा. मी थोडा हपकलोच. चायला हे असं कसं? अशा एकदम टेन्स वातावरणात आपण काय विचारणार आणि ती तरी काय उत्तर देणार? मी म्हटलं, मला असं काही विचारायचं नाहीये. तेवढ्यात महाडेश्वर जरा सावरून बसले. मी विचारतो. मी म्हटलं विचारा. झालं. काकांनी जंगलात आरोळी ठोकावी किंवा कॉपी करताना पकडलेल्या विद्यार्थ्याला शिक्षक जसा विचारतो तसं अगदी खडसावून विचारलं, हा नाव सांगा. या जोरदार प्रश्नाने मुलगी एकदम बिचारी भेदरून गेली. अगदी मंद आवाजात तिने आपलं नाव सांगितलं, कुमारी कुमारी श्रद्धा कर्लेकर. कुमारी? इथे काय शाळेच्या गृहपाठाच्या वहीवर नाव टाकते की काय ही, असा विचार माझ्या मनात आला. पण एकंदरीत तिची भेदरलेली अवस्था पाहता मी ते फारसं मनावर घेतलं नाही. तिचं उत्तर येतं नाही येतं तोच महाडेश्वरांनी तोफेतनं दुसरा प्रश्न तिच्यावर टाकला, शिक्षण. मुलीने तसंच भेदरल्या अवस्थेत एकदम बी फ्रॉम अबकड इंजिनिअरिंग कॉलेज असं उत्तर दिलं. मला काही हस्तक्षेप करू न देता काकांनी तिसरा प्रश्न सोडला, हा छंद काय आहे तुमचे? अशा टेन्स वातावरणात काय छंद सांगणार कप्पाळ? सगळेजण मुलीकडे पाहायला लागले. मुलगी माझ्याकडे पाहायला लागली. मी आता अस्वस्थ झालो होतो आणि मला तो ताण सहन होत नव्हता. मी न राहून म्हणालो, छंद नसले तरी चालेल मला, आणि सध्यासाठी एवढे प्रश्न मला वाटतं पुरे आहेत. माझा तो पवित्रा पाहून सगळे जरा थंड पडले. कुठून दुर्बुद्धी झाली व महाडेश्वरांना सोबत नेले असं झालं होतं. हा आणीबाणीचा प्रसंग ओळखून पोबा, तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही दोघे आत बसा असं मला म्हणाले. पोबा तायडीस उद्देशून बदले, तायडे यांना आत घेऊन जा. तायडी माझ्याकडे न पाहता तडक चालायला लागली. मी तायडीच्या मागोमाग आतल्या खोलीत गेलो. तायडी अजूनही जरा टेन्शनमध्येच होती. तिला हलकं करण्यासाठी मी म्हणालो, काका जाम सुटले होते ना बाहेर? तायडी हसेल अशी एक माफक अपेक्षा होती. ती माझ्या या बोलण्यानेच भेदरल्यासारखी वाटली. काकांना असं कसं बोलतो हा, असे भाव तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसायला लागले.
नाही, तसं काही नाही, सवय आहे मला अशा प्रश्नांची, मोठी माणसं असंच विचारत असतात, असा पाठ तायडीने आम्हाला पढवला. प्रत्यक्ष प्रश्नाला हात घालण्यापेक्षा इकडच्या तिकडच्या गप्पा माराव्यात म्हणून मी आपणहून स्वतःची माहिती दिली. इथे इथे वाढलो, अमुक कॉलेजात शिकलो, इथे इथे नोकरी करतो. आणि तायडी काहीच बोलेना. माझं बोलणं संपलं, मग एक मिनिटं भयान शांतता. पुन्हा वातावरण टेन्स. अशा प्रसंगामध्ये संवाद टिकवणे लय अवघड होतं. खंड पडला की मुद्दाम विषय उकरून काढल्यासारखं वाटतं आणि वातावरण अधिकच गंभीर बनतं. ती अजूनही भेदरलेलीच दिसत होती व स्वतःच्याच घरात इकडे तिकडे बघत होती. तिला प्रश्न विचारले तर अजून घाबरायची म्हणून मी इकडच्या तिकडच्याच गप्पा चालू ठेवल्या. मी कॉलेजमध्ये काय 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 करायचो, काय काय गोष्टी केल्या, अर्थातच चांगल्या गोष्टी, ते मी तिला सांगितलं. एक दोन धमाल प्रसंगही सांगितले. तरी तायडी अक्षरशः माठासारखी बसून होती. चेहऱ्यावरची एकही रेष हलली नाही. थोडा वेळ गेला होता. आता थोडे प्रश्न विचारायला हरकत नाही म्हणून मी जरा प्रश्न विचारायला सुरुवात केली. तुला विकांताला काय करायला आवडतं? यावर तायडीचं उत्तर, मी लेक्चरर आहे म्हणून फक्त रविवारची सुट्टी असते, त्यात मी सोमवारच्या लेक्चरसाठी अभ्यास करते. म्हटलं हो ते ठीक आहे ग, पण कामाचं सोडून समजा तुला 2 दिवस 2 आठवडे मोकळा वेळ दिला तर काय करशील? चक्रम आहे का हा, असे भाव घेऊन तायडी माझ्याकडे पाहायला लागली. माझी पहिलीच वेळ असल्याने आपण चुकीचे चेंडू तर टाकत नाही ना असं वाटायला लागलं. मी प्रश्न जरा बदलला. कॉलेजमध्ये असताना काही अदर ॲक्टिव्हिटीज वगैरे? तायडी एकदम ढिम्म. मग 1 मिनिटाचा पॉज घेऊन काही नाही असं उत्तर तायडीकडनं आलं. म्हणलं ठीक आहे, तुला काही छंद वगैरे? तायडी पुन्हा ढिम्म. मी पुन्हा तोच प्रश्न विचारला. मग तायडी मख्खपणे नाही, मला काही छंद नाही असं म्हणाली. मला काय बोलावं काही कळेना. सगळे चेंडू हिच्यासाठी वाईट, तर चायला विचारायचं तरी काय? तुला आवडते अशी एकही गोष्ट नाही का, असं मी जरा चिडूनच तायडीला विचारलं. तायडी, नाही, विशेष असं काही आवडत नाही, मला सगळं चालतं. <laughs> मी काय तुला जेवणाच्या पानात काय वाढू विचारतोय का? सगळं चालतं म्हणे. आता मात्र कमाल झाली असं मला वाटायला लागलं. मी म्हटलं काहीतरी करत असशील ना? तर तायडीने शेवटी एकदा